आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या तर्फे आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचं अभिवादन करून जी बदलापूरला आता नुकत्याच जी लाजीरवाणी घटना घडली त्याचा सर्व पक्षीय आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी आज या ठिकाणी एक निषेध करण्यासाठी ही सभा आयोजित केली. आणि या सभेला शाळेतल्या विद्यार्थी म्हणजे पक्षाचे नेतेच नव्हे तर शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद देऊन या ठिकाणी या महावि शिंदे सरकारचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. मित्रांनो, आज आपण पाहतो की ही जी घटना बदलापूरची घडली ती अत्यंत लाजीरवाणी आहे, परंतु याला आपला समाजच जबाबदार आहे. ज्या वेळेस बिल्किस बानू गुजरातमधल्या बिल्किस बानूवर बलात्कार करून तिच्यावर तिच्यावर त्या ठिकाणी वीस पंचवीस लोकांनी बलात्कार केला, यावेळेस कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा, जन्मठेपेची शिक्षा दिली. परंतु या भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारने या ठिकाणी कोर्टावर प्रेशर आणून त्या सगळ्या बिल्किस बानूच्या बलात्काऱ्यांना सुटका केली. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी महिलांनी आणि पुरुषांनी त्यांचं हार घालून स्वागत केलं. ही फार निषेध वाटतं, कुठल्याही वक्त्यांनी याचा विषय हे केला नाही, कारण की जर तर एखादा मुस्लिम त्या ठिकाणी जर या गुन्ह्यात आढळला तर समाजातून फार मोठी प्रतिक्रिया येते. परंतु जेव्हा ह्या लोकांचे हे येतात तेव्हा कोणी याच्यात लक्ष घालत नाही आणि निश्चित निश्चय हे मोर्चे करतात. कुलदीप सेंगर हाथरस घटना जी पाहिली आपण, त्या ठिकाणी एक दलित मुलींची अशीच बलात्कार करून तिला परस्पर जाळण्यात आलं होतं. कुठल्याही समाजाने याची दखल घेतली नाही, परंतु दुर्दैवाने आज आपण पाहतो तर त्या हाथरसच्या घटनेनंतर त्या कुलदीप सेंगरनी तिरंगा झेंड्याची जी हे काढली, यात्रा काढली आणि दुर्दैव आपल्या तिरंगा झेंड्याचा त्या ठिकाणी वापर केला या बलात्काऱ्यांना संरक्षण देण्यासाठी. आज आपण पाहतो की या सगळ्या ठिकाणी कुठेही पहा, कलकत्तापासून पहा, उत्तराखंडमध्ये पहा, महाराष्ट्र सगळ्या ठिकाणी कुठेही सेफ नाही. आज आपण जर विचार केला तर या समाज याला सर्वस्वी आपला समाज जबाबदार आहे. आज आपण नगर शहराच्या बाबतीत बोललो तर आज जर तुम्ही जर सगळ्यांनी जर राधाबाई काळे शाळेत जर कुठे त्या ठिकाणी माझ्यासमोर पत्रकार बंधू उपस्थित आहे, तुम्ही जाऊन राधाबाई काळे शाळेचं कापड बाजाराचं सर्वेक्षण करा. त्या ठिकाणी ओपन उतारी आहे. दुर्दैव या पालिकेचं. त्यावेळेस आम्ही इतका आवाज उठवला होता पण कोणी त्याची दखल घेतली नाही. आज आपल्या मुली मुलींच्या सारख्या ज्या माता भगिनी त्या ठिकाणी वावरतात, त्यांची विशेष म्हणजे ही युरिनल हे ओपन आहे, म्हणजे दुर्दैव लाज वाटते त्या ठिकाणी मुलींना. व्यापाऱ्यांना तर प्रॉब्लेमच आहे, परंतु मुलींना सुद्धा प्रॉब्लेम आहे. आज आपण पाहतो की ह्या कोणी ह्या गोष्टीकडे, शाळेचं प्रशासन सुद्धा या उपाययोजनाकडे लक्ष देत नाही आणि पालिकेकडे पाठपुरावा करत नाही. आज आपण पहा की सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंटमध्ये मी त्या शाळेत शिकलेलो आहे, त्या शाळेची इतकी उत्तम, इथं जर शाळेतले जर कोणी प्रतिनिधी असेल तर त्या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून आवाहन करतो की तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये जा, तिथं पहा कशी शिस्त असते लहान मुलांना. गाव गायकवाड मॅडम, कॉन्व्हेंटची शिस्त कशी असते, लहान मुलं जरी असले तर त्यांच्यासाठी वेगळी लाईन आणि लहान मुलींसाठी वेगळी लाईन. तसंच ज्या हायस्कूलच्या मुली आहेत त्यांच्यासाठी वेगळी लाईन आणि मुलींचा मुलांसाठी वेगळी लाईन. परंतु ते आपले संस्कृती रक्षक नेहमी या ख्रिश्चन मिशनरींच्या शाळेवर टीका करत असतात. तिथं ते नंतर जाऊन देत नाही, मेहंदीच काढून देत नाही. परंतु ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देण्यापेक्षा मुली कशा सुरक्षित आहेत या गोष्टीकडे लक्ष द्या. त्या शाळेचा आदर्श तुम्ही तिथं घ्या. आज आपण पाहतो की सिग्नल ऑफिसच्या तिथं जा, मटक्याच्या टपरी आहे. आमच्या काँग्रेस पक्षाच्या आमच्या आदरणीय किरण काळेंनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. पोलीस प्रशासन या लोकांना हे देत आहे. आणि नगर शहरातले जे हे तथाकथित कार्यसम्राट आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचा तिथं वावर असतो.